शेतकरी मित्रांनो नमस्ते. Shri Ganesh ॲग्री फार्म चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आपण पाहत आहात 19 नोव्हेंबर 2024 रोजी जी ऊसाची आपण एक बगली लागण केलेली त्याला उत्कृष्ट असा फुटवा आलेला आहे. आपण पाहू शकता हीच ती लागण. आपण त्याला एक बाळभर घातलेली, त्याचा देखील व्हिडिओ आपण टाकलेला होता यूट्यूबवरती. आणि आपण पाहू शकता की कशा प्रकारे एक बगली लागण केल्यामुळे उत्कृष्ट असा फुटवा आपल्याला मिळालेला आहे. आपण बघू शकता किती फुटवे निघालेले आहेत. आपण याची मोजणी करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. सरासरी 16 ते 20 या दरम्यान फुटवे निघालेले आहेत. आणि त्याचा फायदा देखील आपल्याला होणारच आहे ना, उत्पादनाच्या दृष्टीने देखील खूप छान आहे. तर ज्यावेळेस आपली सरी भुसभुशीत पणा असतो एका साईडला, त्यावेळेस मुळे देखील छान प्रकारे रुजतात त्यात आणि फुटवा देखील भरपूर प्रमाणात निघत असतो. आपण बघू शकता की कशा प्रकारे प्रत्येक रोपाला आपण ही रोपाची लागण केलेली, कशा प्रकारे रोपाला फुटवा आलेला आहे हा देखील आपण पाहू शकताय. आपण थोड्या दिवसातच याला ट्रॅक्टरच्या साह्याने बाळभर छोटी बाळभर घालणार आहे, त्याचा देखील व्हिडिओ आपण टाकूयात. धन्यवाद.